सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, ओंकारेश्वर बहुउद्देशीय संस्था, ॲड्रेस विटनेर, तालुका चोपडा संचलित. शाळेचे नाव लिटिल व्हॅली प्री प्रायमरी व बालविश्व प्राथमिक माध्यमिक व ज्युनियर कॉलेज, ॲड्रेस कासोदा, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. इंग्रजी माध्यम. मित्रांनो, ही शाळा इंग्रजी माध्यमाची आहे. या ठिकाणी खाली दिलेली पदभरती करण्यात येत आहे. लहानग्या मुलांमध्ये आत्मीयतेने रमणारे शिक्षक हवे आहेत. तर या ठिकाणी लहान मुलांमध्ये आत्मीयतेने रमणारे शिक्षक हवे आहेत. शिक्षण क्षेत्रात काम करण्याची ओढ, उमेदवाराला शिक्षण क्षेत्रात काम करण्याची ओढ असायला पाहिजे, प्रयोगशीलता असायला पाहिजे, शोधक दृष्टिकोन व प्रसन्न वृत्ती आवश्यक. अनुभव असल्यास प्राधान्य. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, एकूण पदे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव PGT, post graduate teacher. विषय इंग्रजी, हिंदी, गणित, विज्ञान. तर मित्रांनो, या ठिकाणी पदाचे नाव आहे PGT, post graduate teacher. PGT शिक्षकाची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. विषय दिले आहे इंग्रजी, हिंदी, गणित आणि विज्ञान. शैक्षणिक पात्रता MA/MCom/MSc B.Ed M.Ed. तर MA B.Ed चालेल, MCom B.Ed चालेल, MSc B.Ed चालेल किंवा MA M.Ed चालेल, MCom M.Ed चालेल किंवा MSc M.Ed चालेल. एकूण पदे, एकूण 5 पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 2, पदाचे नाव TGT, trained graduate teacher. या शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे. इंग्रजी माध्यम. शैक्षणिक पात्रता BA/BCom/BSc B.Ed, म्हणजे BA B.Ed चालेल किंवा BCom B.Ed चालेल किंवा BSc B.Ed. एकूण पदे, एकूण 5 पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव PRT, primary teacher. माध्यम इंग्रजी माध्यम. शैक्षणिक पात्रता HSC/DTEd, 12वी DTEd. एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 4, पदाचे नाव प्री प्रायमरी शिक्षक, माध्यम इंग्रजी माध्यम. शैक्षणिक पात्रता पदवीधर ऑब्लिक मॉन्टेसरी. तर या ठिकाणी प्री प्रायमरी शिक्षक या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर किंवा मॉन्टेसरी. एकूण 5 पदे इंग्रजी माध्यमाकरिता या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 5, पदाचे नाव क्रीडा शिक्षक. शैक्षणिक पात्रता BPEd/MPEd. तर क्रीडा शिक्षकाची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BPEd चालेल किंवा BPEd नसेल तर MPEdसुद्धा चालेल. एकूण 2 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 6, पदाचे नाव सुपरवायझर कम कोऑर्डिनेटर, पुरुष ऑब्लिक स्त्री. तर या ठिकाणी सुपरवायझर कम कोऑर्डिनेटर या पदाची भरती करण्यात येत आहे. पुरुष किंवा स्त्री, महिलामधून ही जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता कोऑर्डिनेटरचा अनुभव सोबत संगणक कौशल्य. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 7, पदाचे नाव हॉस्टेल रेक्टर, पुरुष ऑब्लिक स्त्री. हॉस्टेल रेक्टरची जागा पुरुष किंवा महिला यामधून भरण्यात येणार आहे. शैक्षणिक पात्रता अनुभवी पदवीधर, BSW किंवा MSW. तर पहा, हॉस्टेल रेक्टरसाठी शैक्षणिक पात्रता आहे अनुभवी पदवीधर पाहिजे. MSW नसेल तर BSWसुद्धा चालेल. एकूण दोन जागा या ठिकाणी हॉस्टेल रेक्टर या पदाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 8, पदाचे नाव लिपिक क्लर्क. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर सोबत संगणक कौशल्य. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 9, पदाचे नाव शिपाई. शैक्षणिक पात्रता 10वी पास. एकूण पदे, एकूण पाच पदे शिपाई या पदाची या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. मुलाखतीचे ठिकाण पारोळा, भडगाव, एरंडोल, अमळनेर परिसरातील इच्छुकांसाठी लिटिल व्हॅली स्कूल, कासोदा, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. ललित पाटील, मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक 8329144250. राहुल कुंभार, मोबाईल नंबर 9623521000. जळगाव आणि परिसरातील इच्छुकांसाठी स्कायविन इंटरनॅशनल स्कूल, निवृत्तीनगर, केरला मंदिराजवळ, मराठा सेवा संघ हॉल, जळगाव. मोबाईल नंबर 9371691000. मुलाखत दिनांक सोमवार 12 मे 2025 ते शनिवार 17 मे 2025पर्यंत वर दिलेल्या पत्त्यावर समक्ष भेटावे. मुलाखत वेळ सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत. वैशिष्ट्ये, शाळेची वैशिष्ट्ये दिली आहे. शाळेत 700+ विद्यार्थी आहेत. शाळा ही वेगवेगळ्या संकल्पनांवर आधारित प्रयोगशील आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनी आतापर्यंत तीन पेटंट मिळवलेले आहेत. सन 2026पर्यंत शाळा 100+ पेटंटवर काम करत आहे. जाहिरात क्रमांक 2. ही जाहिरात मित्रांनो टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूटची आहे. शांताई एज्युकेशन सोसायटी. सोसायटीचे नाव शांताई एज्युकेशन सोसायटी. इन्स्टिट्यूटचे नाव दिले आहे शांताई इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. ॲड्रेस पिंपळनेर, तालुका साक्री, डिस्ट्रिक्ट धुळे. मित्रांनो, ही जाहिरात धुळे जिल्ह्यातील आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. मित्रांनो, रिक्त पदाचा तपशील या दिलेल्या रकान्यात, तक्त्यात दिला आहे. Serial number, name of post, पदाचे नाव, वेकन्सी, रिक्त जागा. Serial number 1, name of post, पदाचे नाव प्रिन्सिपल. वेकन्सी एक, एक जागा या ठिकाणी प्रिन्सिपल या पदाची भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number 2, name of post, पदाचे नाव लेक्चरर, व्याख्याता.
विषय दिले आहे English, physics, chemistry, mathematics. Vacancy one each, प्रत्येक विषयाची एक जागा. तर मित्रांनो, या ठिकाणी सिरियल नंबर 2मध्ये लेक्चरर या पदाची पदभरती करण्यात येत आहे. विषय दिले आहे इंग्लिश, इंग्रजी, फिजिक्स, भौतिकशास्त्र, केमिस्ट्री, रसायनशास्त्र आणि मॅथमॅटिक्स. या ठिकाणी चार विषय दिले आहे. प्रत्येक विषयाची एक जागा, म्हणजेच एकूण चार जागा या ठिकाणी अनुक्रमांक 2मध्ये भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number 3, name of post, पदाचे नाव लेक्चरर. विषय दिले आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग या शाखेकरिता लेक्चरर या पदाची भरती करण्यात येत आहे. वेकन्सी वन इच. तर या ठिकाणी दोन शाखा दिल्या आहेत, तर दोन शाखेकरिता दोन जागा या ठिकाणी लेक्चरर या पदाच्या सिरियल नंबर 3मध्ये भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. One, qualification and pay scale as per AICTE New Delhi norms for diploma in engineering course. तर पहा, या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे. शैक्षणिक पात्रता अँड पे स्केल, मानधन as per AICTE New Delhi norms, new Delhi नॉर्म्सनुसार या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आणि पे स्केल राहणार आहे for diploma in engineering course, ज्यांनी डिप्लोमा केला आहे इंजिनिअरिंग कोर्स अशांसाठी. दोन, interested candidates shall report 30 minutes before the time of interview along with application and all certificates. तर उमेदवारांना सूचना या ठिकाणी, इच्छुक उमेदवारांनी 30 मिनिटे अगोदर, मुलाखतीच्या अगोदर, मुलाखतीला जो टाईम दिला आहे त्या वेळेच्या अगोदर 30 मिनिटे अगोदर अर्ज आणि सर्वच शैक्षणिक सर्टिफिकेटसहित, प्रमाणपत्रासहित 30 मिनिटे अगोदर, मुलाखतीला जो वेळ दिला त्या वेळेच्या 30 मिनिटे अगोदर तुम्हाला इच्छुक उमेदवाराला हजर राहायचे आहे. डेट ऑफ इंटरव्ह्यू, मुलाखतीची तारीख दिली आहे Saturday, 10 May 2025 at 10 AM. Venue Shanta Institute of Technology, behind PV Cinema, Satna Road, Pimpalner, taluka Sakri, district Dhule. Email address दिला आहे. Mobile number 9860990099. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.